नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मस्त अशी मिक्स स्प्राऊटची भाजी किंवा मिसळही म्हणू शकता. इतकी छान अप्रतिम, अगदी मटणालाही मागे सारेल इतकी अप्रतिम ही भाजी लागते. तर मंडळी, तर ह्यामध्ये सर्व कडधान्य आहे, तेही मोड आलेले, म्हणजे मिक्स स्प्राऊटसुद्धा म्हणू शकता. इतकं सारं प्रोटीन एकाच भाजीत. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, इथे मी एक कांदा, खोबरं, कोथिंबीर, लसूण आणि टोमॅटो आणि आलं घेतलेलं आहे. कांदा आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे मी गॅसवर, तुम्ही कढईमध्ये सुद्धा भाजू शकता. ह्याचा आपण एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. स्मूथ एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यात. तर आता इथे एका कढईमध्ये मी 3 ते 4 चमचे तेल गरम केलेलं आहे. थोडंसं तेल जास्त घालायचं आहे जेणेकरून भाजीला छान अशी चव येईल. त्यामध्ये 1 चमचा जिरं, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालायची आहे आणि तयार केलेलं वाटण यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता वाटण छानपैकी अगदी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. सतत ढवळत राहायचं आहे जेणेकरून वाटण खाली कढईला चिकटणार नाही आणि जळणारही नाही. छानपैकी 1 ते 2 मिनिटात अगदी परतून होईल, कारण आपण ऑलरेडी त्याला गॅसवर भाजलेलं आहे. वाटण भाजून तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता छानपैकी तेल सुटलेलं आहे. तर ह्यामध्ये मसाले घालून घ्यायचा आहे. त्यामध्ये 2 चमचे कांदा लसूण मसाला, 1 चमचा जिरे पावडर, चवीनुसार मीठ आणि किंचित अशी हळद घालायची आहे. कांदा लसूण मसाल्यामध्ये सर्व काही मसाले असतात, म्हणून कोणतेही एक्स्ट्रा मसाले घालायची काहीही गरज नाही. सर्व मसाले अगदी बारीक गॅसवर छानपैकी एखाद मिनिट परतून घ्या. एखाद मिनिट परतून झाल्यानंतर हे मिक्स स्प्राऊट आपण ह्यामध्ये घालून घ्यायचे आहे. मी बाजारातूनच आणलेले होते. हे छानपैकी वाटणासोबत मिक्स करून घ्यायचे आहे आणि मिक्स झाल्यानंतर मंडळी गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि सतत असं मिक्स करत राहायचं आणि 1 ते 2 मिनटं सोडायचं, नंतर पुन्हा मिक्स करायचं, 1 ते 2 मिनटं सोडायचं. सतत 3 ते 4 वेळा ही प्रोसेस करायची जेणेकरून ह्या वाटणासोबत ते छानपैकी मिक्स होतील. तुम्ही बघू शकता किती छान असं मिक्स झालेलं आहे, अगदी मस्तच. आता ह्यालासुद्धा तेल सुटलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी अजिबात घालायचं नाही. मी नेहमी सांगते भाजीमध्ये नेहमी गरम पाणी घालायचं, जेणेकरून भाजीला कटही छान येतो आणि चवही खूप छान लागते. आता तुम्हाला ही भाजी दाटसर किंवा सैलसर हवी त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. मला जास्त दाटसर नको होती, सैलसरच हवी होती, तर मी जास्त पाणी घातलेलं आहे. कोथिंबीर घालून घ्यायची आहे, पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे आणि मंद आचेवर नेहमी भाजी मंद आचेवर शिजवायची. अगदी 15 ते 20 मिनिटात ही भाजी शिजून तयार होते. तर मंडळी, आपण 15 ते 20 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता. आता आपण चेक करून घेऊया भाजी शिजली आहे की नाही. हे पहा मंडळी, भाजी शिजली आहे. हे पहा मंडळी, किती छान असा अप्रतिम त्याला कटही आलेला आहे आणि इतकी अप्रतिम दिसत आहे. तर मंडळी, तयार आहे आपली मिक्स स्प्राऊटची भाजी किंवा मिसळ. तर मंडळी, तुम्हाला कशी वाटली माझी ही रेसिपी? माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. सोबतच मंडळी, भाजी कशी झाली केल्यानंतर ही मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, आपल्या चॅनलवर अजून अशा छान छान सोप्या सोप्या रेसिपी आहेत, तर तुम्ही एकदा जाऊन नक्कीच रेसिपी पहा. आणि हो मंडळी, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.